रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यावं, त्यातल्या त्यात ते पौष्टिक देखील असलं पाहिजे आणि मुलांनी ते खाल्लं देखील पाहिजे. तर आज मी काय केलं, पीठ मळलेलं होतं, त्यातले दोन छोटे छोटे गोळे पिठाचे तयार करून घेतले, त्याला तेल लावून घेतलं, त्यानंतर गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही उंड्यांना. त्यानंतर पीठ लावलेली बाजू एकमेकांवर ठेवून परत याला पीठ लावून ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. म्हणजे एकाच वेळेस दोन चपात्या आपल्या तयार होतील. तर आलटून पालटून एकसारखी पातळ अशी चपाती हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. तर बरेच दिवस झाले आपल्या या चॅनलवर रेसिपीचे लॉंग व्हिडिओ मला टाकणं जमत नाहीये, कारण मध्यंतरी माझी तब्येत अजिबात ठीक नव्हती. पण आजपासून रेसिपीचा व्हिडिओ रेग्युलर देण्याचा माझा प्रयत्न राहील आणि त्यासाठी तुमची साथ देखील खूप गरजेची आहे. तेव्हा व्हिडिओ पहा, आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता चपाती लाटून घेतल्यानंतर तवा गरम करून घेतला, गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून ही चपाती तव्यावर घालायची आणि आलटून पालटून घ्यायची. चपाती थोडीशी गरम झाली की लगेच चपातीला पदर सुटतो. तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने, उलटणीच्या साहाय्याने दोन्ही चपात्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर चपातीला तेल पीठ लावल्याने आणि एकदम हलक्या हाताने चपाती लाटली की बरोबर एका चपातीच्या दोन चपात्या अशा पद्धतीने तयार होतात. स्पॅच्युलाच्या साहाय्याने चपात्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, बघू शकता. आणि ह्या जास्त भाजायच्या नाही आहेत आपल्याला, लगेचच आता मी ह्या चपात्या काढून घेते. एकदम पातळ अशा ह्या तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने अजून दोन मी बनवून घेते. तर चपात्या बनवून झालेल्या आहेत. आता एक फिलिंग आपल्याला तयार करायची आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये ठेचा घातलेला आहे. या ठेचामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि जिरं वापरलेलं आहे. तर चटणी चांगली तेलामध्ये परतून घेतली. आता मी चॉपरमध्ये इथे घरामध्ये ज्या उपलब्ध भाज्या होत्या त्या सगळ्या घातल्या. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, पत्ताकोबी आणि मटार एवढं सगळं मी बारीक चॉप करून घेतलंय. तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक असं करून घेऊ शकता किंवा बारीक कटिंग देखील करू शकता. तर आता हे मोठ्या आचेवर आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचे. यामध्ये भाज्यांचा क्रंच जसाचा तसाच राहिला पाहिजे. फक्त भाज्यांना जे सुटलेलं पाणी असतं ना ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर चटणीमध्ये देखील मीठ होतं, त्यामुळे मी इथे मीठ कमी घातलेलं आहे. तर भाज्यांचं पाणी आटल्यानंतर इथे आपल्याला टोमॅटो सॉस घालायचा आहे. तुमच्याकडे सोया सॉस, चिली सॉस किंवा इतर कुठले सॉस असतील ते देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी फक्त टोमॅटो सॉस घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि गॅस इथे मी बंद केलेला आहे. अशा पद्धतीने आपली फिलिंग तयार झाली. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून एकदा मिक्स करून घेतलंय. आता बघूया पुढची प्रोसेस. तर इथे आता आपण जे अर्धवट भाजलेल्या चपात्या आहेत ना त्या घ्यायच्यात. भाजलेला भाग जो आहे बाहेरच्या दिशेने ठेवायचा आहे. त्याचबरोबर इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ पाणी टाकून त्याची स्लरी करून घेतलेली आहे. आता जी आपण फिलिंग तयार केलेली आहे भाज्यांची ती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या चपातीवर घालून घ्यायची आहे. साधारण 2 ते 3 चमचे.
त्यानंतर व्हिडिओमध्ये मी जशा चपातीच्या घड्या घालते आहे तशा चपातीच्या घड्या घालून या चपातीचा आपल्याला एक रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि जी गव्हाच्या पिठाची आपण स्लरी तयार केलेली आहे ना ती कडेला अशा पद्धतीने लावून घ्यायची, म्हणजे आपला हा रोल सुटणार नाही भाजताना किंवा तळताना. त्यानंतर व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे. तर अजून एक बनवून दाखवते. तर अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये चपातीपासून आणि वेगवेगळ्या घरात उपलब्ध असलेल्या भाज्यांपासून आपण हे चपातीचे पॅटीस बनवू शकतो. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि मुलं देखील आवडीने खातील अशी रेसिपी आहे. तर जी मुलं भाज्या अजिबात खात नाहीत, टिफिनला भाजी चपाती वेगळी दिली तर भाजी तशीच उरवून आणतात, फक्त भाजीला टोचून टोचून चपाती खातात, भाजी जशीच्या तशी वापस येते. तर नक्की तुम्ही हा प्रयोग एकदा करून बघा. तर अशा पद्धतीने इथे मी 4 पॅटीस तयार करून घेतले. आता तवा परत गरम केला, त्यावर 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून हे पॅटीस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही तेलामध्ये तळून देखील घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण अतिशय कमी तेलामध्ये हे शॅलो फ्राय करून होतात. तर जी बाजू आपण चिकटवलेली आहे ना ती आधी तव्यावर ठेवायची आहे आणि लगेचच एका मिनिटामध्ये पलटी करून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असे भाजल्या गेलेले आहेत. तर बघू शकता मस्त रंग आलाय, छान असे खुसखुशीत कुरकुरीत लागतात. आणि भाज्या देखील आपण जास्त गाळ शिजवलेल्या नाहीयेत, त्यामध्ये देखील क्रंच आहे, त्यामुळे मस्त असे कुरकुरीत हे पॅटीस खायला लागतात. तर कडेने देखील छान भाजून घ्यायचे आहेत. घरामध्ये ज्या भाज्या उपलब्ध होत्या त्या भाज्यांपासून मी हे पॅटीस बनवले. तुमच्याकडे अधिक भाज्या असतील तर तुम्ही त्या वापरू शकता, चीज वगैरे वापरू शकता, वेगवेगळे सॉसेस यामध्ये तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर मस्त अशी रेसिपी आहे, मुलांबरोबर सगळ्यांनाच आवडेल. त्याचबरोबर तुम्ही मुलांना टिफिनला किंवा सकाळी नाश्त्याला देखील बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा. मी तर माझ्या मुलीच्या टिफिनला आज हे पॅटीस आणि त्याबरोबर दही दिलं. तुम्ही काय दिलं मुलांना टिफिनला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या रेसिपी.